हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजे नवमी. आज आपण बनवणार आहे उपवासाचे डोसा. तर कशाचा? तर भगरीचा उपवासाचा डोसा. एकदम टेस्टी आणि फ्लेवरफुल बनतो, एकदम छान बनतो, तुम्हाला ओळखायला येणार नाही इतका टेस्टी बनतो. चला तर बनवूया आपण. सगळ्यात पहिले मोठ्या कपाने 1 कप भगर घ्यायची, याला कोणी वरईचे तांदूळसुद्धा म्हणतात, आणि 4 चम्मच आपल्याला घ्यायचा आहे साबुदाणा. सगळ्यात पहिले हे दोन्ही पण पदार्थ चांगले पाण्याने धुवून घ्यायचे आणि भिजू ठेवायचे, भिजू टाकायचे पाण्यामध्ये किमान 2 तास तरी हे भिजले पाहिजे. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा फ्रेंड्ससोबतसुद्धा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मी तुम्हाला आणखी नवीन नवीन टिप्स देणार आहे. आणि आपल्या याच पिठाचं जे आपण बनवणार आहे त्या पिठाचे आपण इडलीसुद्धा बनवू शकतो. आणि कशा प्रकारे बनवायची इडली वगैरे दुसरे उपवासाचे पदार्थ, त्याची लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. चला तर 2 तास झाले आहे, आपला साबुदाणा आणि भगर भिजलेली आहे. तर एक्स्ट्रा पाणी भगरीतलं काढून घ्यायचं आणि मिक्सरला हे छान बारीक वाटून घ्यायचं. सगळ्यात पहिले मिक्सरचं मोठं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये भगर टाकायची आपली भिजलेली आणि साबुदाणा टाकायचा. यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी लागणार आहे आणि भिजलेला साबुदाणासुद्धा याच्यामध्येच टाकायचा. यामध्ये आपण 5 चम्मच फ्रेश दही घेणार आहे, आंबट नसलं पाहिजे जास्त. आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं, एकदम जास्त पातळ नाही करायचं, नाही तर डोसा व्यवस्थित बनणार नाही. आपल्याला या पिठामध्ये किमान 1 कप पाणी लागणार आहे, कारण की ऑलरेडी आपली भगर भिजलेली होती. चला तर आता याच्यामध्ये मीठ टाकूया आणि हे चांगलं फेटून घ्यायचं पहिले 5 मिनिटांसाठी आणि साईडला ठेवायचं रेस्टसाठी. चला तर यासाठी आपण चटणी बनवून घेऊया, आलूची सुकी चटणी. याच्यासाठी आपण आलू उकडून घेतले आहे, 1 चमच तिखट घेतला आहे आणि 1 चमच मीठ घेतलं आहे आणि काळ्या मिरीचं पावडर घेतलं आहे 1 चमच छोट्या. सगळ्यात पहिले तेल टाकायचं कढईमध्ये, जिरं टाकायचं फोडणीसाठी, मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा, ते थोडंसं भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं 1 चमच मीठ आणि अर्धा चमच तिखट आणि पाव चमच काळे मिरीचं पावडर. आणि त्यामध्येच आपल्याला उकडलेले बटाटे टाकून खालीवर करून 2 मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपली आलू चटणी एकदम उपवासाची रेडी आहे. फ्रेंड्स, आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही समजा नाशिकमध्ये असाल तर ऑर्डर देऊ शकता.
एकदा ऑर्डर नक्की करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो. तर चला तर आपलं पीठ आपलं घेऊया. सगळ्यात पहिले आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे, तेल लावून वाफ येईपर्यंत ते तवा गरम करून घ्यायचा आहे आणि बंद करून पुन्हा थंड करायचा आणि पुन्हा गरम करायचा आणि आपल्याला डोश्याचं बॅटर त्याच्यावर फैलून घ्यायचं आहे आणि ते झाकून 2 सेकंदासाठी झाकायचं आहे आणि डोसा फ्लिप करून घ्यायचा आहे. समजा मी पहिली जी प्रोसिजर सांगितली आहे ती तवा गरम करा आणि पुन्हा थंडा करा, आणखी गरम करा. कशामुळे? कारण की डोसा आपला चिटकत नाही. समजा तुम्ही तसं केलं नाही तर डोसा आपला चिटकतो. आता चला पहिला डोसा झाला आहे. तर या गरम आहे एकदम तवा, तर त्याच्यावर पाण्याचा शिंतोडा टाकायचा, म्हणजे थोडा त्याचं टेम्परेचर कमी करायचं आणि दुसरा डोसा आपण फैलवून घेऊया अशा प्रकारे, जसा व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याच प्रकारे. आणि वरून थोडं तेल टाकायचं आणि झाकून 2 सेकंदासाठी ठेवायचं आणि उलटण्याने डोसा फ्लिप करून घ्यायचा, पलटून घ्यायचा आणि 2 सेकंदासाठी दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचा. पहा किती सुरेख कलर आला आहे डोशाचा. आणि वाटत आहे का तुम्हाला हा डोसा भगरीचा आहे म्हणून? किती छान झाला आहे पहा तुम्हीच. एकदम टेस्टी लागतो असा डोसा, तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा डोसा कसा झाला. तर चला तर या आता डोसा खायला उपवासाचा. आणि त्याच्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी केली आहे उपवासाची, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते, तिथून तुम्ही करू शकता ती चटणी. चला तर या डोसा खायला, एकदम टेस्टी झाला आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. Thank you.